Happy happy बसा आपापल्या जागेवर ठरलेल्या. Rolling and action. सगळे बोला, मजेत बोला. सुरेख, मस्त डान्स मध्ये टाळ्या टाळ्या. झाला, संपला डान्स आणि आता त्यांची अँकरिंग सुरू झाली.
मस्त ना?
कसं वाटलं डेकॉर?
काय कमाल आहे ना? आज आपण भेटलोय स्वानंदीच्या हळदीसाठी.
एक मिनिट, समरची सुद्धा हळद आहे.
हा, आमच्या रोहनची सुद्धा हळद आहे.
अधिरा, असं बोलून चालणार नाही, आपण दाखवूच. ये.
रोहन ये, रोहन चल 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 रोहन, ये ये ये.
चल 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 चल. ते नाचलाय, पण अजून कॉम्पिटिशन टफ होणार आहे.
हो, कारण बादशाह आणि राणी नंतर कोण येतं सांग मला?
सगळ्यात खतरनाक प्लेअर येणार.
एक्का येतो, एक्का.
एक मिनिट, आमच्याकडे ना सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट कंटेस्टंट आहे.
कोण?
समर राजवाडे.
हो, आमचा एक्का माहिती का कोण आहे? स्वानंदी.
एक मिनिट, समर एकदा स्टेजवर आला ना की सगळे एकदम ए!
आणि मग अधिरा जाते पुन्हा त्याला तिथे तुझा सीन येतो की नाही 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 करणार, मला काही तुम्ही जाता त्या क्षणाला सगळेच त्यांना घेऊन परत अधिरा येते, तुम्हाला जरा फिरवण्याचा प्रयत्न करतो आणि मग तो काय छोटा मोठा तोडका मोडका आपला त्या दिवशी जे काही आपण शिकलो तेवढाच डान्स. ते झालं की मग तो डान्स संपला. मग हळदीचा कार्यक्रम, गणेश पूजन सुरू झालं. गणेश पूजन होईल.
हळद
नाही, आता इथे नाही, एक एक
पोरी कवळ्या.
हिला ठेवूया ना. हळद लावली ना. हा. रंगाला बघताय ट्रॅक, सगळे एकमेकांकडे बघा. चार्ज टेन्शन, परत बघत राहा. भारती ताई, असं कसं झालं? फक्त बघत राहा. चार्ज त्यांच्याकडे बघत राहा. होल्ड तुमच्या
ऑब्जेक्शन झाला.
कट.
अच्छा काय झालं?
<laughs>